हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
आज दुपारपासून काही यूट्यूब चॅनल्सवरून रामराजे आणि रामराजेंचे बगलबच्चे माढाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वेगळं काहीतरी चित्र निर्माण होईल आणि माढ्याच्या मध्ये काहीतरी वेगळं घडवू अशा प्रकारचा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. मी त्यांना जाहीरपणे आणि ठोकपणे सांगू इच्छितो, 2024च्या निवडणुकीमध्ये पुन्हा रणजितसिंह नाईक निंबाळकरच खासदार असतील आणि आपला अस्त केल्याशिवाय राहणार नाहीत, हेही तितकंच आपण समजून घ्यावं. आपण केलेला phaltanचा भकास माढ्याचा भकास करण्यासाठी जनता आतुर नाहीये. आणि त्याचवेळी phaltanमध्ये काय माढ्यामध्ये संपूर्ण रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केलेला विकास हा सर्वसामान्य जनतेने बघितला आहे. सर्वसामान्य जनतेचा खासदार म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकरांची ओळख आहे. वास्तविक पाहता रामराजे ज्या केविलवाना प्रयत्न करतायत ती त्यांच्या राजकीय जीवनाच्या अस्तित्व जपण्यासाठी, अस्तित्व टिकवण्यासाठी शेवटची धडपड आहे. त्याची कीव करावीशी वाटते. ज्या मोहिते पाटलांना खासदार असताना अपमानित केलं त्या मोहिते पाटलांच्या वाड्याचे आज हे उमरे झिजवतायत. किती स्वार्थी असावं माणसाने. माणसी स्वार्थी असतात, पण रामराजे एवढा स्वार्थी माणूस नाहीये. ज्या मोहिते पाटलांना खासदार असताना कधी किंमत दिली नाही, आज त्या मोहिते पाटलांच्या प्रकृतीची विचारपूस करायला जात आहेत. स्वार्थ फक्त स्वार्थ, ह्या पलीकडे काही नाही. दुसरीकडे त्यांनी सांगोल्याच्या जनतेचा पाण्याच्या प्रश्नावर केलेला अपमान सांगोल्याची जनता विसरणार नाही. एवढंच नाही, माढ्यामधनं ज्यावेळेस स्वतःच्या पक्षाचे विजयसिंह मोहिते पाटील उमेदवार असताना phaltan तालुक्यातनं सदाभाऊ खोतसारख्या नवख्या उमेदवाराला मिळालेलं मताधिक्य हे मोहिते पाटील घराणं विसरणार आहेत असं रामराजेंना वाटतं का? आता मोहिते पाटील घराण्यांबद्दल कारण नसताना गैरसमज निर्माण करण्याचं काम रामराजे करतायत. मोहिते पाटील घराणं हेच भाजपशीच एकनिष्ठ राहील याबद्दल कुणीही मनात शंका बाळगायचं कारण नाही. आणि दुसरीकडं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनीही स्पष्ट सांगितलंय की ज्याला तिकीट मिळेल त्याचं प्रामाणिक काम आम्ही सुद्धा करू, पण एक रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा कार्यकर्ता म्हणून, मित्र म्हणून, भाजपचा कार्यकर्ता म्हणून मला आत्मविश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांनाच तिकीट मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर पुन्हा खासदार झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बरोबर काम करण्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकरांचीच निवड माढ्याची जनता करेल याबद्दल तीळमात्र मनात शंका नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्नातील घराचं नातं असतं मायेचं, आपुलकीचं. मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता विंचुर्णी रोड, जाधववाडी, तालुका phaltan. संपर्क विनोद घाडगे, 9922643104.